नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदे पिकाला पहिली फवारणी कोणती करावी याबद्दल माहिती बघत आहोत. तुमचा कांदा पीक 15 ते 20 दिवस लागवड करून झाले असेल तर तेथे आपल्याला पहिली फवारणी करणे गरजेचे आहे. कारण की पहिली फवारणीमुळे काय होईल की आपल्या पिकातील जो मावा थ्रिप्स तुडतुडा आहे तो आपल्याला कंट्रोल करायचा आहे. त्याचबरोबर करपा असेल, सध्या वातावरणात धुई धुके आहे त्यामुळे करपासुद्धा आलेला आहे, तर तो करपा कंट्रोल करण्यासाठी चांगली बुरशीनाशकाची आवश्यकता आहे. आणि त्याचबरोबर पिकाची चांगली वाढ तसेच चांगला फुटवा येण्यासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारे टॉनिकची गरज भासेल. तर त्यासाठी आपण मावा थ्रिप्स तुडतुडेसाठी सरपंच आपल्याला GSP कंपनीचं प्रतिपंप 25 ml घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला कांदे पिकाची चांगली वाढ फुटवा निघण्यासाठी आपल्याला ॲमिनो 90 घटक असलेलं हे पोषक घ्यायचं आहे. प्रतिपंप आपल्याला 50 ml घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्या कांदा पिकामध्ये मर होत असेल किंवा जास्त करपा असेल, कंदकूज मुळकूज होत असेल तर त्यासाठी आपल्याला विलोडचं थीम घ्यायचं आहे 25 ते 30 ग्रामपर्यंत. या तिन्हीचं कॉम्बिनेशन घ्यायचं आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला 12 61 80 ग्राम येथे घ्यायचं आहे, कारण की आपल्याला येथे जास्त फुटवा आपल्याला काढायचा आहे. तर 12 61 घ्या. आणि त्याचबरोबर सिलिकॉन बेस असलेले तुम्हाला जे योग्य वाटेल ते स्टिकर तुम्ही ते वापरू शकता. त्या स्टिकरने काय होईल की पूर्ण आपला कांदा पिकाला औषधाचं कव्हरेज होईल, म्हणजेच.